नमस्कार मी श्रद्धा टपाल टिटवाळा न्यूज मध्ये हार्दिक स्वागत चला ठळक घडामोडी श्री समीर समीरकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स मांडा टिटवाळ्यातील सण एकोणीसशे नव्वद पासून ची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी नऊशे सोळा चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी बँकेत गहान ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव मिळतील एक वेळ अवश्य भेट द्या पत्ता शॉप नंबर सात आशिष अपार्टमेंट गणपती मंदिर रोड मांडा टिटवाळा पूर्व संपर्क समीर मसिलकर नाईन एट टू झिरो एट सेवन टू सिक्स थ्री टू किंवा नाईन सेवन झिरो टू थ्री वन दिवसेंदिवस वाढत जाणारी समस्या आता काळजी मुळेच करू नका घर सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी ज्यातील नावांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन दे येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका अधिक माहिती आणि टँकर बुकिंग साठी संपर्क साधा जीत विजयतरे तरे शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा कल्याण नगर रस्त्यावर अपघात एक थार एक जखमी कल्याण नगर माशेज महामार्ग रस्त्यावर शिळघर येथे मोटरसायकलचा सा अपघात एक थार तर एक जण जखमी झाल्याची घटना घडली आहे टोकवडे पोलीस ठाण्याअंतर्गत शिळघर येथे मोटारसायकलचा अपघात झाला एम एच झिरो फाय सी आर सिक्स एट फोर सेव्हन पळू काटेची वाडी येथील आदिवासी व्यक्तीची असल्याची माहिती असून एक ठार तर दुसरा जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे प्रतिनिधी राजेश भंगे मुरबाड तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद